दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात सध्या दिलीप माने यांच्याच नावाची चर्चा ऐकण्यास मिळत आहे. दक्षिण मतदारसंघात येणाऱ्या शहरी भागात सैफुल जुळे सोलापूर परिसरात एक पोस्टर सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे, ते म्हणजे दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यावर लिहिलेले स्लोगन. हे स्लोगन आहे, 62 वर्षांचा प्रवास, लोकसेवेचा निर्धार लढण्याचा. दिलीप माने यांचा 62वा वाढदिवस उद्या 3 ऑगस्ट रोजी साजरा होत आहे. त्या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुका आणि शहरी भागात त्यांच्या समर्थकांनी वाढदिवसाची जोरदार तयारी सुरू केली आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने लाडक्या मालकांचे पोस्टर लावत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. अनेक कार्यकर्त्यांनी आपल्या कारवर दिलीप मानेंचे पोस्टर लावून प्रेम व्यक्त केल्याचे पाहायला मिळाले. दिलीप माने हे लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेस पक्षात प्रवेश केल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. यंदा काँग्रेस पक्षाकडून दक्षिण सोलापूर विधानसभा निवडणूक दिलीप माने हेच लढवतील असा विश्वास कार्यकर्त्यांना आहे. त्या दृष्टीने मालकांची मोर्चे बांधणी सुरू झाल्याचे पाहायला मिळते. यंदाच्या वाढदिवसानिमित्त शनिवार 3 ऑगस्ट रोजी जामगुंडी मंगल कार्यालय या ठिकाणी काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.